आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून 3 दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्याची घटना शनिवारी दुपारी घडली आहे. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेले आहे. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कविता समाधान आलदर वय 38, राहणार कोळे, तालुका सांगोला. ही महिला 3 दिवसापूर्वी मिरज शासकीय रुग्णालयात प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला होता. सिझेरियन प्रसूती झाली असल्याने आलदर यांच्यावर वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेने बाळाला डोस द्यायचा असल्याचे सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्याने तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशाने अज्ञात महिलेनं हा प्रकार केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात संशयित महिलेचे चित्रण झाले आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला आहे. सदरची महिला रिक्षातून गेली असल्याचे निदर्शनास आले आहे. त्या दृष्टीने पोलीस तपास करीत आहेत. यामुळे मिरज शासकीय रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रुग्णांच्या नातेवाईकांना वारंवार पासेस मागणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी या महिलेला वारंवार वार्डात कसे सोडले असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचा. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची, मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कशाला बघावं.
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबुडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला आपले पोरीसारखे आहे म्हणलं, ती बी लेकरू येते तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय, तर नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे असू दे.
आम्ही जेव्हा गेलो
आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला नष्ट टोचायचे, नष्ट टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल, म्हणून काय केलं त्या पोरगी म्हणजे आणलं टोचून.
मॅडम पेपर.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो, म्हणलं लक्ष्मी म्हणलं पोरगी नाही म्हणलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या काय राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्याच्या वाशमीच्या मोहरल्या बाजूला ही मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली मामा किती वाढव तुम्हाला हुडकायला, म्हणले की मूल लागले म्हणली लई रडायला. आणि इकडे म्हणलं हां आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय करायचं.
आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीनदा शिसर झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केलं, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.
आज दुपारी 12:15च्या सुमाराला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील PNC वॉर्डातनं एका महिलेचा चौथं बेबी होतं तिचं आणि तिचं 2 दिवसापूर्वी सिझेरियन सेक्शनने ऑपरेशन झालं होतं आणि ते बाळ डिलिव्हर झालं होतं. तर त्या PNC वॉर्डातनं एका अनोळखी महिलेनं ते बाळ चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. ती महिला त्या रुग्णाची नातेवाईक आहे असं भासवून त्या PNC वॉर्डमध्ये वावरत होती आणि BCG injection द्यायच्या बहाण्याने आईकडून तिने ते बाळ हस्तगत केलं आणि साधारण 12:15च्या सुमाराला ऑटोमध्ये बसून ती या रुग्णालयातून निघून गेली आहे. CCTV footage मिळालेलं आहे या संपूर्ण घटनेचं. त्या अनोळखी महिलेचा चेहरा आणि ऑटोचा नंबर हे सगळं CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हे सगळं MLC ह्याची आधी रुग्णालयातर्फे केली आणि FIR दाखल करण्याची प्रोसिजरसुद्धा केलेली आहे आणि महात्मा गांधी पोलीस चौकातल्या पोलिसांकडनं पुढील तपास सुरू आहे. ऑटोचा तपास लागलेला आहे अशी माहिती पोलिसांकडनं आत्ताच मिळालेली आहे आणि पुढील तपास त्यांच्याकडनं सुरू आहे. या प्रकरणाची संपूर्ण माहिती वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे आणि एक चौकशी समिती या ठिकाणी वरिष्ठ अध्यापक या महाविद्यालयातले आहेत, त्यांची एक चौकशी समिती वैद्यकीय अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बसवलेली आहे. त्यांचा अहवाल 2 दिवसामध्ये सादर करण्याचे आदेश त्यांना दिलेले आहेत. अहवाल मिळाल्यानंतर आणि पोलिसांचा अहवाल मिळाल्यानंतर पुढची कारवाई यावरची केली जाईल.
सिव्हिल.